आत्तापर्यंतचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघू शकता हा बोकड, हां हा पहिला बोकड आपल्या फार्मवरला, तो दुसरा बोकड लहान असलेला कारण, आणि हा कुठे गेला, हा हा बघा त्या दिवशीचा, म्हणजे हा पांढऱ्या कानाचा बोकड, लक्षात ठेवा तुम्ही फक्त. हा पहिला बोकड, हा दुसरा बोकड आणि हा तिसरा बोकड, तीन बोकड आपल्या फार्मवरती आहेत. मान्य सर्वांना फक्त तीनच बोकड आहेत. हे तिन्ही बोकड, आता हा बोकड मी बारा हजारच्या खाली अजिबात विकणार नाही. हा बोकड माझा दहा हजार ला जाईल आणि हा बोकड दहा हजारपेक्षा कमी जाईल, मान्य. तर मी हे बोकड मी सांगितलेल्या किमतीतच विकणार, शंभर टक्के मला तेवढी खात्री आहे. आणि ही खात्री मला आहे म्हणूनच म्हणूनच मी एवढा खर्च करत असतो. तुम्ही बघू शकता आता हे हे न्यूरोकाइंड प्लस हे तीनशे साडेतीनशे रुपयाचं, हे आपले लिव्हर टॉनिक तीनशे साडेतीनशे रुपयाचं, हे कॅल्शियम, हे लहान लहान म मल्टीव्हिटॅमिनचे ड्रॉप, हे लिव्हर टॉनिक, हे सगळ्या ह्या सर्व गोष्टी जर मी एवढा जर माझा खर्च होत असेल, पंचावन्न रुपये किलोला मला शेंगदाण्याची पेंड आहे माझं स्वतः. आता हे बघा, हे सोयाबीनचं पोतं मी आणून ठेवलेलं आहे इथं, एवढं सोयाबीन आहे, ते पण टॉप क्वालिटीचं घरचं सोयाबीन आहे माझ्या. अजून मका, जे की मका मला भेटत असते, मी बाजारातून आणत असतो मका. तो तुम्ही खुराकाचा व्हिडिओ माझा बघितला असेल, माझा खुराक काय असतो, मिनरल मिक्सरमध्ये मध्ये हिमालयाचं बत्तीसा पावडर, एवढा सगळा खर्च करून जर मी सहा महिन्याचं बोकड जर मी सात आणि आठ हजाराला विकत असलो तर माझे शेळीपालन करण्याला काहीच अर्थ नाही, ह्या वयात तर काहीच अर्थ नाही. सर मी पुण्या मुंबईला गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि बरेच जण मला कमेंटमध्ये आला होता, माझा व्हिडिओ जो आहे ना तो सर्वांनी बघितलेला आहे, सहा महिन्याचा बोकड किती हजाराला विकावा तो व्हिडिओ. तर ह्या जर ब बोकडाला जर दहा हजारपेक्षा कमीत कमी दहा हजारपेक्षा जर क कमी जर भाव आला तर मला क्लिअरली हा शेळीपालन परवडणार नाही. आणि माझा जातोच तेवढा कॉन्फिडन्स, म्हणजे आजपर्यंत मी विकलेला नाही सहा महिन्याचा बोकड दहा हजारपेक्षा खाली विकलेलाच नाही. का? कारण मी मार्केट माझं व्यवस्थित आहे. का आता माझं हा का जातो दहा हजार पे दहा हजार प्लस बोकड माझा, कारण होतं काय, ज्या वेळेस आता माझा जिल्हा धाराशिव आहे आणि तालुका उमरगा आहे माझा आणि गावाचं नाव आहे त्रिकोळी. ज्या वेळेस हा बोकड विकला जातो त्यावेळेस माझ्याकडे मार्केट असतं. म्हणजे होतं काय, आमच्या गावची यात्रा असते आणि त्यावेळेसच हा माल असा तयार करत असतो मी माझ्या फार्ममध्ये. होतंय काय, आता थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट तर ऑल ऑल ओव्हर इंडिया पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो, त्यावेळेस माझ्याकडे माल उपलब्ध उपलब्ध असतो. तर मी असं काम करतो. बरेच जण काय करतात, पावसाळ्यात शेळी गाभा जाऊ देत नाही, म्हणजे पावसाळ्यात शेळी येऊ देत नाहीत. जर पावसाळ्यात जर शेळी वेली नाही तर तुमचा थर्टी फर्स्टपर्यंत माल कसं काय तयार होणार? मला एक मला सांगा, होतंय काय, थर्टी फर्स्टपर्यंत तुमच्या पिल्ले असतात दो एक दोन महिन्याचे, कारण की ऑक्टोबर दिवाळीच्या टायमाला तुमची शेळी येणार, मग ते व्यवस्थित तुम्हाला मार्केट भेटणार नाही. नंतर फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्ही तो बोकड कमी किमतीत विकून विकून टाकणार. आणि नंतर काय होतंय, जर तुमच्या गावाकडली तिकडली यात्रा वगैरे ज्यावेळेस मार्केट असतं त्यावेळेस तुमच्याकडे माल उपलब्ध उपलब्ध नसतो. तर हा तुमचा प्रॉब्लेम आहे मुळात. मी त्याच्यावर्षी क त्या म्हणजे कसं आहे, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुमच्या जिल्ह्याचं तुमच्या मार्केट कसं आहे त्याचा आढावा घ्या, त्यानुसार तुम्ही मग आपल्या फार्ममध्ये माल तयार करा व्यवस्थित. एवढा सर्व ख सगळा खर्च करून जर मला एक सांगा, हा बोकड जर मी सहा सात हजार आठ हजार नऊ हजार विकत विकतो असा मी विचारसुद्धा करू शकत नाही. कारण की हा जो बोकड आहे त्यावेळेस मी शंभर टक्के व्हिडिओ काढतोच, कारण बघा इथून पुढं दीड महिने सव्वीस तारखेला यात्रा आहे आमची एप्रिलच्या, म्हणजे पंधरा सोळा एप्रिलला व्हिडिओ शक्यतो येऊन जाईल आपल्या चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल. कारण की बन्या बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे एक वर्षाचं बोकड कुठेतरी दहा बारा हजारला जातो, बोकडाचं वजन वीस किलो पण नाही तरी पण तुम्ही दहा बारा हजार कसं काय घेता. मी घेऊन दाखवतो तुम्हाला क्लिअरली, कारण कसं आहे आमच्याकडं नगावरती व्यवस्थित चांगलं मार्केट पण आहे आणि मी बोकड तसं सांभाळतो पण. कसा बोकड आहे तुम्ही एक वेळेस एक वेळेस नजर टाकून बघा या बोकडावरती, काय जबरदस्त आहे. एक तरी एक तरी हाडूक दिसते का तुम्हाला? मग जर तुम्हाला जर संगोपन जर करत येत नसेल, तुमचे जर बोकड जर असे जर बोकड जर तुमचे होत असतील, हे बघा जे की शिवायला दूध पाजवत नव्हते, बॉटलनं दूध पिलेलं आहे, त्यावेळेस त्याला भाव भेटणार नाही. मी पण हे स्वीकारतोय, सहा सात हजार रुपयाला बोकड जाईल. पण हा बोकड बघा आता सहा महिन्याचा बोकड आहे आणि आता सात स सात म्हणजे बघा तुम्हाला सांगतो सात महिने ते जास्तीत जास्त साडेसात महिन्याचं होईपर्यंत ही बोकड मी विक्री करतो बारा हजार सरळ प्लस. त्यावेळेस मी व्हिडिओ काढण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो. तर मला हेच ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे की एवढा पूर्ण खर्च करून मी बोकड म्हणजे आतापर्यंत विकलेलं नाही, कारण मी सुरुवातीला बोकड पालन केलं होतं. मी चौतीस हजारला आठ बोकड आणले होते आणि चौऱ्याहत्तर हजारला ते बोकड विक्री विक्री केले होते, फक्त तीन महिने त्यांचा सांभाळ करून. तर मला हेच म्हणायचं आहे की मला थोडंसं नवल वाटलं. असू शकतं प्रत्येक जिल्ह्याचं, प्रत्येक गावचं, प्रत्येक तालुक्याचं मार्केट वेगवेगळं असू शकतं, तो विषय वेगळा आहे. पण मला थोडंसं आश्चर्य वाटलं की तुम्ही एक हजारचा बोकड म्हणजे एक वर्षाचा बोकड दहा हजार आणि बारा हजारला विकता, हे थोडं मला लवण वाटलं. कारण एक वर्षाचा बोकड आमच्या इकडं तर कमीत कमी पंधरा चौदा पंधरा सोळा हजारपर्यंत जात असतो. मला हेच सांगायचं आहे या व्हिडिओमधून. तर बघू शकता मस्त पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी वगैरे मारून आपण गोटा निर्जंतुकीकरण केलेलं आहे. त्यावेळेस नक्की व्हिडिओ येईल, तुम्हाला आवर्जून व्हिडिओ टाकतो मी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.